Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी 1401. वाचूनी सागराच्या पोटी वडवानळू शरण आला किरीटी, जाळूनी ठाके तया गोठी वाळूनी देपा. मजही शरण रिघिजे आणि जीवत्वेची असीजे, धीग बोली इया न लजे प्रज्ञा केवी. अघा प्राकृता ही राया अंगी पडे जे धनंजया, ते दासी रुही की तया समान होय. मामी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको ओखटे कानी लावू. म्हणून मी होऊनी माते सेवने आहे आई ते, ते करी हाता येते ज्ञाने येणे. मग ताकोनिया काढिले लोणी मागवते ताकी घातले, परीन घेपेची काही केले तेने जेवी. तैसे अद्वैत्वे मज शरणरी घालिया तुझ, धर्माधर्म हे सहज लागतील ना. लोह उभे खाय माती ते परी साची ये संगती, सोने जालया पुढती नसिविजे मळे. हे असो काष्टापासुनी मथुनी घेतली या वन्ही, मग काष्टे ही कोंडोनी न ठके जैसा. अर्जुना काय दिन करू देखत आहे अंधारू, की प्रबोधी होय गोचरू स्वप्न भ्रमू. तैसे मजसी एकवटलेया मी सर्व रूप वाचुनिया, आन काही उरावया कारण असे. म्हणून तयाचे काही चिंती ना आपुल्या ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीची होईन. तेथ सर्व बंध लक्षणे पापे उरावे दुजेपणे, ते माझ्या बोधी वायाने होऊनी जाईल. जळी पडिली या लवणा सर्वही जळ होईल विचक्षणा, तुझ मी अनन्य शरणा होईन तैसा. येतू लेणे अपैसया सुटलाची आहासी धनंजया, घेई मज प्रकाशोनिया सोडवीन तुंते. या कारणे पुढती हे आधीन वाहे चित्ती, मज एकासी ए सुमती जाणोनी शरण. ऐसे सर्व रूप रूपसे सर्व दृष्टी डोळसे, सर्व देश निवासे बोलिले श्रीकृष्णे. मग सावळा साकंकनो बाहू पसरोनी दक्षिणो, आलिंगिला स्वशरणो भक्तराजू तो. न पावता जयाते काखे सुनी बुद्धी ते, बोलणे मागवते ओसरले. ऐसे जे काही एक बोला बुद्धीसी ही अटक, ते द्यावया मीश खेवाची केले.
हृदया हृदय एक जाले, ए हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडिता केले अपना ऐसे अर्जुना. दीपे दीप लाविला तैसा परिष्वंगू तो जाला, द्वैत ना मोडिता केला अपनपे पार्थू. तेव्हा सुखाचा मग तया पुरू आला तो जो धनंजया, तेथ वाडू तरी बुडोनिया ठेला देवो. सिंधू सिंधू ते पावो जाये, ते पावने ठाके दुना होये, वरी रिगे पुरवणी ए आकाशही. तैसे तया दोघांचे मिळणे, दोघा नावरे जाणावे कवने, किंबहुना श्रीनारायणे विश्व कोंदले. एव वेदांचे मूळसूत्र सर्वाधिकार एक पवित्र, श्रीकृष्णे गीताशास्त्र प्रकट केले. हेथ gita मूळ वेदा ऐसे केवी पा आले बोधा, हे म्हणाल तरी प्रसिद्धा उपपत्ती सांगो. तरी जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदराशी, तो सत्यप्रतिज्ञ पैजेसी बोलला स्वमुखे. म्हणून वेदा मूळभूत gita म्हणो हे होय उचित, आणि काही एकी येथ उपपत्ती असे. जेन नशतू स्वरूपे जयाचा विस्तारू जेथ लपे, ते तयांचे म्हणिपे बीज जगी. तरी कांडत्रयात्मकू शब्दराशी अशेखू, गीते माझी असे रुखू बीजी जैसा. म्हणून वेदांचे बीज श्री gita होय मज, गमे आणि सहज दिसतही आहे. जे वेदांचे तिन्ही भाग गीते उमटले असती चांग, भूषणरत्नी चर सर्वांग शोभले जैसे. तियेची कर्मादिके तिन्ही कांडे कोण कोणे स्थानी, गीते आहाती ते नयनी दाखवू ऐक. तरी पहिला जो अध्यायो तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्तावो, द्वितीय सांख्य सद्भावो प्रकाशिला. मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र, हे तुलाले दुजी सूत्र उभारिले. मग अज्ञाने बांधले या मोक्षपदी बैसावया, साधनारंभू तो तृतीयाध्यायी बोलिला. जे देहाभिमान बंधे सांडूनि काम्य निषिद्धे, विहित परी अप्रमादे अनुष्ठावे. ऐसे निसद्भावे कर्म करावे, हा तिजा अध्यावो जो देवे. निर्णय केला ते जाणावे कर्मकांड येथ.
आणि तेची नित्यादिक अज्ञानाचे आवश्यक आचरता मोचक केवी होय पा. ऐसी अपेक्षा जालिया बद्ध मुमुक्षु ते आलिया देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली. जे देह वाचा मानसे विहित निपजे जे जैसे ते एक ईश्वरोद्देशे कीजे म्हणितले. हेची ईश्वरी कर्मयोगे भजन कथनाचे खागे आदरिले शेष भागे चतुर्थाचेनी. ते विश्वरूप 11वा अध्याओ संपे जव आघवा तव कर्मे ईशु भजावा हे जे बोलिले. ते अष्टाध्यायी उघड जाण येथे देवता कांड शास्त्र सांगतसे आड मोडूनी बोले. आणि तेनेची ईशप्रसादे श्री गुरु संप्रदाय लब्धे साच ज्ञान उद्बोधे कोवळे जे. ते अद्वेष्टादि प्रभृतिकी अथवा अमानित्वादिकी वाढविजे म्हणोनी लेखी 12वा गणू. तो 12वा अध्याय आदी आणि 15वा अवधी ज्ञानफळपाकसिद्धी निरूपणासी. म्हणून चौही इही ऊर्ध्वमुळाती अध्यायी ज्ञानकांड एठाई निरूपिजे. एव कांडत्रय निरूपणी श्रुतीची हे कोडीस वाणी gita पद्यरत्नांची लेणी लेली आहे. हे असो कांडत्रयात्मक श्रुती मोक्षरूप फळ एक भोभावे जे आवश्यक ठाकावे म्हणूनी. तयाचेनी साधन ज्ञानेशी वैर करी जो प्रतिदिवसी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. तोची शास्त्राचा बोळावा घेऊन वैरी जिनावा हा निरूपू तो 17वा अध्याय एथ. ऐसा प्रथमा लागोनी 17वा लानी करुनी आत्मनी विश्वास विवरुनी दाविला देवे. तया अर्थ जाता अशेषा केला तात्पर्याचा आवांका तो हा 18वा देखा कलशाध्यायो. एव सकळ संख्या सिद्धू श्री भगवद्गीता प्रबंधू हा अवदारी आगळा वेदू मूर्त जाण. वेदू संपन्नो होय ठाई परिकृपनो ऐसा आणू नाही जे कानी लागला तीही वर्णाच्याची. एरा भव्य व्यथा ठेलिया श्री शूद्रादिका प्राणिया अनवसरू मांडुनिया राहिला आहे. तरी मज पाहता ते मागील उणे फेडावया गीतापणे वेदू वेठला भलतेने सेव्य होवावया.
ना हे अर्थु रिगोनी मनी, श्रवणे लागोनी कानी, जप मिशे वदनी वसोनिया. ए गीताचा पाठू जो जाणे, तयाचेनी सांगातीपणे, gita लाहोनी वाहने पुस्तक मिशे. ऐसे या मिसकटा संसाराचा चोहटा, गवादी घालीत चोखटा मोक्ष सुखाची. परी आकाशी वसावया, पृथ्वीवरी बैसावया, रवी दीप्ती रहाटावया आवारू नभ. तेवी उत्तम अधम ऐसे, सेविता कवना तेही न पुसे, कैवल्यदाने सरिसे निववित जगा. या लागी मागिली कुटी, भ्याला वेदू गीतेच्या पोटी, रिगाला आता गोमटी कीर्ती पातला. म्हणून वेदाची सुश्रव्यता, ते हे मूर्त जाण श्री gita, श्रीकृष्णे पंडुसुता उपदेशिली. परिवत्साचेनि ओरसे, दुभते होय घरोद्देशे, जाले पांडवाचेनि मिसे सद्गुरु जगद्गुरु चरण. चातकाची एक नवे, मेघू पाणी या एसी धावे, तेथ चराचर आघवे निवाले जेवी. का अनन्य गती कमळा, लागी सूर्य ए वेळोवेळा, की सुखिया होईजे डोळा त्रिभुवनीचा. तैसे अर्जुनाचे निव्याजे, gita प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. सर्व शास्त्र रत्नदीप्ती, उजळिता हा त्रिजगती, सूर्यू नव्हे लक्ष्मीपती वस्त्रकाशीचा. बाप कुळ ते पवित्र, जेथींचा पार्थू या ज्ञाना पात्र, जेने gita केले शास्त्र आवारू जगा. हे असो मग तेने सद्गुरु श्रीकृष्णे, पार्थाचे मिसळणे आणिले द्वैता. पाठी म्हणतसे पांडवा, शास्त्र हे मानले की जीवा, तेथ एरू म्हणे देवा आपुलिया कृपा. तरी निधान जोडावया, भाग्य घडे गा धनंजया, परी जोडिले भोगावया विपाये होय. पै क्षीरसागरा एवढे, अविरजी दुधाचे भांडे, सुरा असुरा केवडे मतिता झाले. तो सायासही फळा आले, जे अमृतही डोळा देखिले, परिवरी चिले चुकले जतने ते. तेथ अमरत्वा ओगारिले, ते मरणाची लागी जाले, भोगोने नता जोडले ऐसे आहे.
नहुषु स्वर्गाधिपती झाला, परी रहाटी भांबावला, तो भुजंगत्व पावला नेनसी काई. म्हणून बहुत पुण्य तुवा केले ते धनंजया, आजी शास्त्र राजा इया जालासी विषयो. तरी ययाची शास्त्राचेनी संप्रदाये पांघुरोनी, शास्त्रार्थू हानिकेनी अनुष्ठी हो. एरवी अमृतमंथना सारिखे होईल अर्जुना, जरी रिघसी अनुष्ठाना संप्रदाये विन. गाय धड जोडे गोमटी, ते तैची पियो ए किरीटी, जे जाणिजे हातवटी सांजवनीची. तैसा श्री गुरु प्रसन्न होये, शिष्य विद्या ही कीरलाहे, परी ते फळे संप्रदाये उपहासिलिया. म्हणून शास्त्री जो इये उचितु संप्रदायो आहे, तो एक आता बहुवे आदरेसी. तरी तुवा हे जे पार्था गीताशास्त्र लाधले असता, ते तपोहीना सर्वथा सांगावे नाहो. अथवा तापसुही झाला, परी गुरु भक्ती जोडिला, तो वेदी अंत्यजू वाळीला तैसा वाळी. ना तरी पुरोडाशु जैसा, न घापे वृद्ध तरी वायसा, gita नेदी तैसी तापसा गुरुभक्तिहीना. का तपही जोडे देही, भजे गुरुदेवांच्या ठाई, परी आकर्णने नाही चाड जरी. तरी मागील दोन्ही अंगी, उत्तम होय कीरजगी, परी या श्रवणा लागी योग्यू नोहे. मुक्ता फळ भलतैसे हो परी मुख नसे, तव गुण प्रवेशे तेथ काई. सागरू गंभीरू होये, हे कोण ना म्हणत आहे, परिवृष्टी वाया जाये जाली तेथ. धालिया दिव्यान्न सुवावे, मग जे वाया धाडावे, ते आरती कान करावे उदारपण. म्हणून योग्य भलतैसे होतू परी चाड नसे, तरी झने वाणी वसे देसी हे तया. रूपाचा सुजानू डोळा, ओढाऊ एकाई परिमळा, जेथ जे माने ते फळा तेथची एगा. म्हणून तपी भक्ती पहावे ते सुभद्रापती, परिशास्त्र श्रवणी अनासक्ती वाळावेची तो.
ना तरी तपभक्ती होऊनी श्रवणी आरती, आथी ऐसी ही आयती देखसी जरी. तरी gita शास्त्र निर्मिता जो मी सकळ लोकशास्ता, तया माते सामान्यता बोलेल जो. माझ्या सज्जनेसी माते पैशून्याचेनि हाते, एका हाती तया ते योग्य न म्हण. तयाची एर आघवी सामग्री ऐसी जाणावी, दीपे विन ठाण दिवी रात्रीची जैसी.